अतिशय महत्वाची उपयुक्त अशी ही इमारत आहे. म्हणजे खरं म्हटलं तर आपल्या ह्या सावंतवाडी विभागाचं हे सत्ता केंद्र किंवा मंत्रालय, आणि म्हणून इथे कारभार जसं आमच्या केसरकर साहेबांनी किंवा जिल्हाधिकारी मॅडमनी सांगितलं, इकडे कारभार कसा होतो यावर सावंतवाडीच्या पूर्ण या विभागाच्या जनतेच्या भविष्य अति महत्व अवलंबून असते. इमारत तर सुसज्ज बनेलच, मी प्लॅन बघितलेला आहे, जवळपास चार कोटी तेहतीस लाखाचा जवळपास इकडचा पूर्ण निधी ते खर्च होणार आहे. दोन वर्षामध्ये ही इमारत पूर्ण करायची आहे. पण तुम्ही मला विचाराल, मला मी जिल्हाधिकारी मॅडमशी चर्चा करत होतो, मला विचारलं तर दोनच फ्लोअरची इमारत बांधत असल्यामुळे दोन वर्ष थोडा जास्त वेळ दिलेला आहे. एकच वर्षामध्ये इमारत पूर्ण करणं तर आमचे जे कोण कॉन्ट्रॅक्टर इथे आले असतील किंवा माहीत नाही, त्यांचंही आम्ही निश्चित पद्धतीने एक वर्षामध्ये पूर्ण केलं तर त्यांचं कौतुक करू, हे आवर्जून ह्या व्यासपीठाच्या निमित्ताने सांग. कारण का ही इमारत वेळेत पूर्ण होणं आणि ह्या इमारती पूर्ण झाल्यानंतर इथून लोकमुख आणि पारदर्शक कारभार होणं हे अत्यंत गरजेचं आहे. इमारत तर आपण सुसज्ज तयार करू, निधी चांगली खर्च करू, प्लॅन फ्लोर प्लॅन बघितल्यानंतर प्रत्येक अधिकाऱ्याला प्रत्येक कारभारासाठी चांगलं व्यवस्थित बसण्यासाठी उठण्यासाठी अँटी चेंबर दिले आहेत, मीटिंग रूम दिले आहेत, इलेक्शन ऑफिस हॉल दिले, सगळं चांगलं दिलेलं आहे. म्हणजे अधिकारी वर्गाचं पुरेपूर फायदे, पुरेपूर काळजी या प्लॅनच्या निमित्ताने घेतलेली आहे. आता तुमची अगर एवढी काळजी शासन घेत असेल तर घारेजी आमच्या जनतेची काळजी घेणं आता तुमची जबाबदारी आहे, हे आवर्जून तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांग. नाहीतर तुम्ही एकदम आरामात एसी रूम मध्ये बसणार आणि बाहेर वेटिंग रूम वेटिंग एरियामध्ये आमची जनता तासन तास बसली असेल तर अवेळी कधीतरी मला आणि केसरकर साहेबांना तिथे भेट देण्यासाठी यायला लागेल, हेही आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांग. नाहीतर नुसतं भूमिपूजनसाठी आलो, उद्या एक वर्षामध्ये तुम्ही उद्घाटन पण करून घ्याल, एवढं काय हा विषय सोपं नाही. कारभार इथे पारदर्शक झाला पाहिजे. लोकांना कमीतल्या कमी फेऱ्या तुमच्या ह्या ऑफिसमध्ये कसा मारता येतील ह्यावर तुमचं लक्ष असलं पाहिजे. तुमची वागणूक महत्वाची असली पाहिजे. तहसीलदार कुठे आहे? तहसीलदार आहे. तुमच्या लोकांची वागणूक चांगली असली पाहिजे. लोकांना तक्रारी येता कामा नाही, कानावर तक्रारी आहेत या सावंतवाडी विभागाच्या काही लोकांच्या. आलेल्या लोकांची वागता कसं, बोलता कसं, काम हो ना हो, लोकांची वागणूक ही शंभर टक्के तुमची चांगली असलीच पाहिजे, हे आवर्जून तुम्हाला इथे ह्या निमित्ताने सांगून जात.
लांबून ग्रामीण भागातून आमचे लोक तिथे येतात, गाडी भाडं कसं कसं करत करत तुमच्या कार्यालयापर्यंत पोहोचणार आणि त्यांचं काम अगर तुम्ही करत नसाल पण किमान त्यांच्याशी चांगलं बोलावं तरी एवढं अपेक्षा तुमच्याकडून असतात, याची नोंद तुम्ही निश्चित पद्धतीने घारेजी करून ठेवा. कारण शेवटी लोकांचं समाधान वाटलं पाहिजे की मी सावंतवाडी या एसजीओ कार्यात गेल्यानंतर माझ्याशी किमान चांगलं वागलं तरी गेलं, एवढं तरी ह्या निमित्ताने आपलं एक चांगली छाप आणि प्रतिमा तयार झाली पाहिजे. आणि शेवटी काम करण्यासाठीच तर आपल्याला ह्या खुर्च्या आणि आपल्याला हे कार्यालय दिलं जातं. चांगल्यातल्या चांगली निधी, मोठ्यातली मोठी निधी खर्च केली जाते. म्हणून कुठलंही काम होणार नाही पहिले ते नाही हा वर्ड शब्द डिक्शनरीतून काढून टाका. तुमच्या आपल्याकडे लोक येतात कशाला? मग Palak mantri, जिल्हाधिकारी, नगराध्यक्ष, एसडीओ कशाला येतात? कारण का लोकांना कामं करून घ्यायचे म्हणून आपल्याकडे येतात. नाही तर घरी बसून लोक कामं करू शकली असती, गावात बसली असती. लोकांना नियमात किंवा कसं त्या कामातून मार्ग काढून त्यांचा प्रश्न कसा सुटेल हा लोकांची मुख्य चिंता असते आणि ती तुमच्याकडून झाली पाहिजे हे मी तुम्हाला जिल्ह्याचा Palak mantri म्हणून मी इथे सांगून जाणार आहे. प्रशासन नेहमी पारदर्शक आणि गतिमान असलं पाहिजे. लोकांचा प्रशासनावर विश्वास असला पाहिजे की नाही मी या कार्यालयामध्ये गेल्यानंतर संबंधित अधिकारी माझा प्रश्न सोडवणारच, हा विश्वास तुमच्यावर असलाच पाहिजे आणि ह्यासाठी हे कार्यालय आमच्यासाठी महत्वाचं आहे. नाहीतर सुसज्ज इमारत बनवायची, नीटनेटकं कार्यालय बनवायचं आणि आतमध्ये अगर कामच होत नसतील तर त्या कार्यालयाला उद्या टाळ्या ठोकण्यासाठी पण एक वेगळा कार्यक्रम इथे लावू, एवढंही आवर्जून सांगून जा. थोडं माझं आणि केसरकर साहेबांच्या कामाच्या पद्धतीमध्ये थोडं वेगळं आहे. केसरकर साहेब आपला कसं प्रेमाने घेतात आणि आपण दुसऱ्या पायरीचे लोक, आणि म्हणून आपल्याला सांगतो दोघांची पद्धत योग्य कशाला आहे, कारण का दोघांची पद्धत शेवटी लोकांचं काम करून घेण्याची आहे. केसरकर साहेबांची पद्धत प्रेमाने असेल तरी शेवटी काम होणं हे गरजेचं असल्यामुळे ते त्या पद्धतीने त्यांचा दृष्टिकोन आहे. आणि आपला पद्धत एकदम कमी बॉलमध्ये जास्त रन हे आपलं कामाची पद्धत. आपण ट्वेंटी ट्वेंटी वाले, आपले केसरकर साहेब टेस्ट मॅच वाले, असा तो फरक आहे. पण शेवटी मॅच जिंकणं आमचा सगळ्यांचा दृष्टिकोन असल्यामुळे मी सगळ्या प्रशासकीय सांगून जातो. जास्त तिखट बोलल्यावर माईक बंद होतो, किंवा एसडीओ साहेब मागे बसून माईक बंद करायला लावतो. बरोबर ना? आमचे बाजूला बसतात, लक्ष देऊ नये. आणि म्हणून आपल्याला आवर्जून सांगतो, या कार्यक्रमासाठी आम्ही जे आलो हे आपल्यातून फार अपेक्षा व्यक्त करून आम्ही इथून जाणार आहे. नुसतं Bhumi Pujan करण्यासाठी मी असो, केसरकर साहेब असो, केसरकर साहेब राज्य सरकारमधले ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत. प्रशासन कसं चालवायचं हे केसरकर साहेब असतील, आमचे राणे साहेब असतील, या लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि त्याच मार्गावर चालणारे आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत. म्हणून तुमच्याकडून नुसतं या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करत नाही, पण या सावंतवाडी विभागामध्ये हे होणारी विकास कामं आहेत, हे होणारे जे प्रकल्प आहेत, ही जी विकास कामं इथल्या विकास कामामुळे या सावंतवाडी तालुक्या जिल्ह्यामध्ये विभागामध्ये रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. त्या त्यामध्ये पण आपल्या या विभागाने सिंहाचा वाटा घेतला पाहिजे हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने
जनरेटर जनरेटर.
हा बस. आणि म्हणून आवर्जून तुम्हाला सांगतो, नुसतं काय Bhumi Pujan च्या निमित्ताने आलेलो नाही, पण ह्या सावंतवाडी विभागामध्ये बाजूला असलेल्या मोपाच्या प्रकल्पामुळे, चिपीच्या विमानतळामुळे मध्ये असलेले आपले हे तीन तालुक्यामध्ये वर सगळ्या लोकांचं फार बारकाईने लक्ष आहे. विकासाची क्षमता असणारे हे तिन्ही तालुके आहेत, तुम्हाला आवर्जून सांगतो. मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक या तीन तालुक्यामध्ये होणार आहे आणि त्या गुंतवणुकीमध्ये मुळे आमच्या ह्या Sindhudurg जिल्ह्याच्या असंख्य तरुण तरुणींना उद्या नोकऱ्या मिळू शकतात, दोन हाताला काम मिळू शकतं, एवढी क्षमता ह्या या विभागामध्ये असल्यामुळे या विभागाचा पूर्ण प्रशासकीय कारभार हा पारदर्शक आणि गतिमान आणि निर्णय वेळेत घेण्याच्या दृष्टिकोनातून तुमची वाटचाल असलीच पाहिजे हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने मी सांगून जातो. एक चांगला चांगली निधी आपल्या बावनकुळे साहेबांनी किंवा आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध झालेली आहे, म्हणून आपण पुरेपूर वापर आणि काम होत असताना मी जिल्हाधिकारी मॅडमला आवर्जून विनंती करेन की आपण आपलंही बारकाईने लक्ष ठेवा. कामाची क्वालिटी बघा, एकोणीसशे दहा ला बांधलेली इमारत आहे, आतापर्यंत टिकून आहे. हे आता चुकून आपल्या वेळेत बांधली असती तर सहा आठ महिन्यामध्ये गळती सुरू झाली असती. ते आपल्या इकडे होता कामा नाही. आपल्याकडे एकदा काम झाल्यानंतर किमान एक पंचवीस पन्नास वर्ष ती इमारत कशी टिकेल या दृष्टिकोनातून हे काम आपण करून घ्यावं, एवढी ही विनंती आजच्या या निमित्ताने मी आपल्याला करीन. परत एकदा एक चांगल्या उपक्रमासाठी आपण आम्हाला बोलवलं, रविवारी बोलवल्यामुळे थोडं पूजेची अडचण झाली, याहीसाठी मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.